नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदूर शिंगोटे येथे बिबट्या अखेर पिंजऱ्यात जेरबंद, शेतकरी वर्गामध्ये समाधान. नांदूर शिंगोटे येथील तरशा डोंगराच्या पायथ्याशी गेल्या 10-12 दिवसापासून अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ले करून काही शेतकऱ्यांच्या पशुधनावर मोठ्या प्रमाणावर डल्ला मारणारा बिबट्या अखेर रात्री 3 वाजता पिंजऱ्यात जेरबंद झाला. या भागामध्ये बिबट्याने आपला मुक्काम चांगलाच ठोकला होता. या काळामध्ये सदरच्या बिबट्याने योगेश शेळके यांच्या गोट्यावर हल्ला केला होता. यामध्ये वास्ते मेंढ्या, शेळ्या, कुत्रे, कोंबड्या असे अनेक शिकारी केल्या होत्या. भगवंता शेळके यांच्या गोट्यावर हल्ला करून 4 शेळ्या त्याने खाल्ल्या होत्या. त्यानंतर या भागामध्ये पिंजरा लावण्याची शेतकऱ्यांची मागणी केली होती. अखेर वन विभागाने सर्व गोष्टींचा विचार करून या भागामध्ये त्वरित 3 दिवसापूर्वी पिंजरा लावला होता. मात्र बिबट्या पिंजऱ्याकडे फिरकत नव्हता. अखेरीस पहाटेच्या 2 वाजेदरम्यान सदरचा बिबट्या हा भगवंता शेळके यांच्या गोट्याच्या कडेला खड्डा खोदून शेळ्यांवर पुन्हा हल्ला करण्याच्या तयारीत होता. मात्र भगवंता शेळके यांच्या गायने हंबरडा फोडल्यानंतर तो तेथून पळाला व ते जागे झाल्यामुळे शेळ्यांवरील मोठा हल्ला केला. मात्र 3 वाजेदरम्यान भगवंता शेळके यांच्या बाजरीच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला व बिबट्याचा आवाज आक्रोश ऐकल्यामुळे शेतकरी जागे झाले. त्याचवेळी सकाळी 6:30 वाजता वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदरचा पिंजरा त्वरित ताब्यात घेतला. सदरचा बिबट्या पकडल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आपल्या मनात असलेली भीती जरा कमी झाली असली तरी या भागात अजूनही बिबट्या असण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या यामुळे नुकसानी झाल्या आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून वन विभागाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्याला जेरबंद केल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनातील थोडीफार भीती दूर झाली आहे. सदरचा बिबट्या ताब्यात घेतल्यानंतर वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार 5 वर्ष वयाचा नर जातीचा हा बिबट्या असून त्यास पुढील त्याप्रमाणे हलविण्यात येणार असल्याचे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. RV22 न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.